जागृत पुरुषास भय नसते. चित्तहत्थ स्थविरांची कथा. श्रावस्ती नगरीत एक गृहस्थ राहत होता. त्या गृहस्थाचा एकदा बैल हरवला आणि त्या बैलाच्या शोधामध्ये तो गृहस्थ जंगलामध्ये गेला. तेथे त्या गृहस्थाला काही भिक्षू भेटले आणि त्या भिक्षूंनी त्यांच्याजवळ उरलेला भात त्या गृहस्थाला खायला दिला आणि त्यानंतर त्या गृहस्थाच्या मनामध्ये वैराग्य जागृत झाले आणि तो गृहस्थ प्रवज्जित झाला, भिक्षू संघामध्ये सामील झाला. पण दोन चार दिवसातच त्याचे चित्त अस्थिर झाले आणि त्याच्या चित्तामध्ये उत्कंठा निर्माण झाली आणि त्याने चिवर सोडून तो पुन्हा गृहस्थी आश्रमामध्ये आला. पुन्हा गृहस्थी जीवनाचा त्याला कंटाळा आला आणि पुन्हा तो प्रवर्जित झाला. अशा प्रकारे एकूण सहा वेळा तो प्रवर्जित झाला आणि सहा वेळा तो गृहस्थ झाला. सातव्यांदा तो पुन्हा भिक्षूंकडे प्रवज्जा घेण्यासाठी गेला. तेव्हा भिक्षूंनी पुन्हा विनवणी केल्यानंतर त्याला प्रवज्जित केले. यावेळी मात्र त्याने मनाला घट्ट वटणीवर आणले आणि काही दिवसामध्येच ते गृहस्थ अरहंत पदापर्यंत पोहोचले. एके दिवशी काही भिक्षू त्याला म्हणाले, आयुष्यमान चित्तहत्त, आता तुम्हाला पुन्हा गृहस्थ व्हायचे आहे का? यावेळी मात्र चित्तहस्त स्थवीर शांतपणे म्हणाले, भंते, आता माझी गृहस्थी जाण्याची आसक्ती पूर्णपणे भंगली आहे. हे ऐकून भिक्षू भगवान बुद्धांकडे गेले आणि त्यांना ही संपूर्ण कथा सांगितली. तेव्हा तथागत भगवान बुद्ध म्हणाले, भिक्षूंनो, पूर्वी ज्याचे चित्त अस्थिर होते म्हणूनच तो वारंवार घरी गेला आणि परत आला. आता मात्र त्याची पाप आणि पुण्याची दोन्ही बंधने क्षीण झाली आहेत. यानंतर भगवान बुद्धांनी ही गाथा सांगितली. अनवट्टीत चित्तस्य सद्धम्मं अविजानतो परिपलंग सादस्यं प्रज्ञा न परिपूर्णती. म्हणजेच याचाच अर्थ, जो आपल्या चित्ताला वटणीवर आणत नाही तो सद्धम्म जाणत नाही. ज्याची श्रद्धा चंचल आहे अशा पुरुषाची प्रज्ञा परिपूर्ण होत नाही, असे भगवान बुद्ध या गाथेमधून सांगतात. भगवान बुद्ध पुढे म्हणाले, अनवसुत चित्तस्य अनन्वाहत चेतसा पुय्यं पाप पहिनी नस्य नती जागरतो भया. याचाच अर्थ असा की ज्याचे चित्त अनासक्त आहे, ज्याचे मन द्वेषरहित आहे, जो पाप आणि पुण्याच्या पलीकडे गेला आहे, अशा जागृत पुरुषाला कोणाचेही भय नसते. याचाच अर्थ भय हे बाहेर नसते, ते मनात असते आणि जेव्हा चित्त जागृत होते तेव्हा भय आपोआप नष्ट होते.
जर मन अस्थिर असेल तर साधना व्यर्थ ठरते. जागरूक आणि संयमी चित्तच मुक्तीचा मार्ग दाखवते. माणसाचं मन खूप चंचल आहे. माणसाचं त्याच्या मनावर ताबा जर नसेल तर तो चूक करतो. जर सतत जागरूक राहिलो तर आपले मन शांत होते. मन शांत असेल तर दुःख कमी होते. स्वतः प्रयत्न केले तरच मन सुधारते. मन सांभाळलं तर जीवन सांभाळता येतं, असा बोध ह्या कथेमधून आपल्याला होतो. मित्रांनो, जर ही तुम्हाला कथा आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. सबका मंगल हो, सबका कल्याण हो.